उशा लागतात, दोन चटई लागतात, दोन पंखे लागतात.
ए, झोपायची तयारी आहे की काय?
होय तर काय?
अरे, त्या राहुल काकाने मगाशी जरा बटाटे भाजी जरा त्याला जास्त घातल्या.
बटाट्याची भाजी, डाळ, भात, भाकरी.
वडा, वडा.
वडा, पाव.
अंगावर आला की काय?
अंगावर आले.
जेवतो.
अरे बाबा, हा? ते काय म्हणताय ते नीट ऐक जरा.
अरे बाबा, या गोंधळासाठी पाच जण गोंधळी लागतात, आराधी गोंधळी.
आराडी.
पाच जण गोंधळी लागतात, गोंधळी.
अरे बाबा.
आज सहा जण आहे.
एक जास्त आणलाय.
आज वडापाव होता.
हा, हा.
वडापाव त्यानंच खाल्ला वाटतं सगळे.
त्यामुळे तो जास्त आणलाय का?
हा.
बाबा रे.
हा.
बघा, आदिमाया शक्तीच्या गोंधळाला आराधी गोंधळी लागतात.
हा.
तसाच जेजूरगडावर खंडेरायाचा गोंधळ होतो.
गोंधळ होतो.
त्या ठिकाणी वाघ्या आणि मुरळी लागतात.
हा.
यल्लमाच्या डोंगरावरती, सौंदत्तीच्या यल्लमाच्या डोंगरावरती, माहूरगडावरती यल्लमाचा जागर केला जातो.
हा.
त्या ठिकाणी जोगती लागतात.
जोगती लागतात.
आणि बाबा, ज्योतिबाच्या डोंगरावर
हा.
हा.
डवरी मंडळी गोंधळ जागरण करतात.
नाथ महाराजांचे बाबा डवरी मंडळी.
नाथपंथी महाराजांची परंपरा त्या ठिकाणी आहे.
हा.
आणि औंढाच्या यमाईला, येडामाईला आराधी गोंधळी लागतात.
आराधी लागतात. बरोबर.
अशा प्रकारची प्रथा आहे.
हा.
आपण सगळे या ठिकाणी आदिमाया आदिशक्तीची सेवा करणारे आराधी गोंधळी आहोत.
गोंधळी आहोत.
असे पाच जण गोंधळी लागतात.
गोंधळी लागतात.
आणि त्याचबरोबर पाच जणी सुवासिनी लागतात.
पाच शेणी लागतात, गाईच्या, म्हशीच्या, रेड्याच्या, बैलाच्या.
तुझ्या हौशीच्या घोवाच्या.
ए!
अरे, शेणी कशाला लागतील?
मग?
काहीतरी उगाच बडबडू नको.
अरे.
मगाशी धूप घालायला सुद्धा त्या आमच्या मामाने बाबा कापूर लावला.
शेणी नाही.
शेणी आणलेल्या नाही.
ते महाराज काय बडबडायला?
महाराज काय म्हणताय ते नीट ऐक तरी.
काय ते?
अरे बाबा, पाच जणी सुवासिनी कुंकवाच्या बायका लागतात.
हा? ओ महाराज.
याड लागले यांना.
काय?
हो महाराज.
हा.
आमच्याकडे सुवासिनी भरपूर आहेत.
भरपूर आहे.
पण कुंकुवाच्या बायका नाही.
बघा जरा.
तुमच्याकडे कसल्या बायका आहेत मग?
आमच्याकडे टिकल्यांच्या बायका आहेत.
म्हणजे कुंकू गेलं?
कुंकू कधीच गेलं.
म्हणजे टिकली तर टिकली.
नाही तर हुकली.
अरे येड्या हो.
मिळणार नाही हाताला.
टिकल्यांचे प्रकार सगळे आहेत.
काय आहे?
हा.
आमच्या घरात, किंवा सगळ्यांच्याच घरात, टिकल्यांचे भरपूर प्रकार आहेत.
तुमच्या घरात हो. यांच्या घरात म्हणजे कसे काय बाबा?
याची बायको याला कुठं कुठे ठेवते माहितीये का तुला?
याची बायको हा? तुला माहितीये?
मला दररोज सांगते ती येऊन.
कशी काय बाबा?
बाबा, याची बायको सकाळी उठल्याबरोबर बाथरूम मध्ये जाते.
हा? सकाळी उठल्याबरोबर आणि बाबा?
बाथरूमच्या भिंतीवर स्वाहा.
तिथे असतोय दिवसभर.
नवऱ्याला काढायचं आणि तिथे नाव ठेवायचं तिकडे जाऊ दे.
हा?
कपाळावरचा काढायचा आणि भिंतीवर ठेवायचा.
ठेवायचा.
बरं, बरं.
तिथून बाहेर यायचं.
बाहेर यायचं.
दुसरा नवरा लावायचा.
ए, दुसरी टिकली, हा.
दुसरी टिकली लावायची. तिकडे जेवणाच्या खोलीत जायचं.
आणि मग?
जेवण करताना घाम येतो.
हा? भरपूर बाबा घाम येतो.
घाम आल्याबरोबर टिकली खाली पडते.
हा.
टिकली पायात पडते.
तुडवून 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 त्याची मालिश करायची.
चांगली मालिश करायची.
आणि मग आठवलं, आपला नवरा खाली पडलाय.
काय? मग काय करायचं?
अगं बाई, माझा नवरा!
तोपर्यंत असला तर लावायचा.
तोपर्यंत आपलं तुडवून असला तर असला.
लाजला.
आणि तिसरी महत्वाची जागा,
बर.
म्हणजे कोणती बाबा?
दुपारी झोपायची वेळ, अजिबात डिस्टर्ब करायचं नाही.
विश्रांतीची वेळ. म्हणजे
ते काढायचं तर नवऱ्याला बेडच्या खाली लावून ठेवायचं, राहू तिकडे.
लेकराची अवलाद घेऊन बसू
भरपूर जागा आहे तशा, आरशावर असते.
आणि आरशावर असतात दोन चार.
आणि बाहेर जर पडली तर पर्स मध्ये घेऊनच फिरते याला.
हा. बरं, मग मी काय म्हणतो, अरे बाबा, याची बायको एवढे नवरे लावते, याच्या बायकोला नवरे किती?
हा हा, हे तुझ्या, अरे एका नवऱ्याच्या नावाने 10 टिकल्या,
अरे एका नवऱ्याच्या नावाच्या 10 टिकल्या.
असे?
असं गणित वेगळं येते जरा.
हा, काय
काय टिकल्यांचे भरपूर प्रकार आहेत.
कोणकोणते प्रकार बाबा?
मी आता सांगायला लागलो तर 4 दिवस लागतील.
नको नको.
माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत.
काय तुमच्याकडे कारखाना आहे का काय टिकल्याचा?
कारखाना म्हणजे आम्ही एकदम मोठा हौद केला, हौद बांधलाय तिकडे, टिकल्यांचा हौद आहे बाबा.
हा,
टिकल्यांचे प्रकार हा
तुम्ही काय करा, एक महत्वाचे 2-3 तेवढे प्रकार सांगा.
म्हणजे इथे बसलेल्या महिलांनी
जे काय लावलेले तेवढेच प्रकार सांगा.
त्याच्यातले एक 2-3 प्रकार सांगा, सगळे सांगू नको.
सगळे सांगू नको. काय आहे टिकल्यांचे प्रकार कसे?
हा, कसे?
जी महिला ज्या प्रकारची टिकली लावते तिचा नवरा अगदी तसाच असतो.
हा, म्हणजे कसं काय?
नवऱ्याच्या गुणधर्माप्रमाणे बायको टिकली लावते.
याच्यावर काय संशोधन आहे?
माझं नव्हे, या देवट्या मामाचं इथं बसले की नाही,
मग
यांचं औषध आहे ना?
तो संशोधन करून बसलेला इथे.
बरोबर.
बाबा कशा प्रकारे टिकल्या लावल्या जातात?
हा, सांगा जरा.
पहिला प्रकार चंद्रकोर चांदणी टिकली.
पहिला प्रकार चंद्रकोर चांदणी टिकली,
जी महिला चंद्रकोर चांदणी टिकली लावते
तिचा नवरा बाबा कसा असतो सांगा म्हणजे.
तिचा नवरा कसा असतो? दररोज सकाळी उठायचं, घरातून बाहेर पडायचं.
हा, बायको सकाळी लात मारते.
याची बायको याच्या दररोज लात मारत असते.
ए
कशाला स्वतःच्या घरातलं सांगायची काय गरज आहे का?
मग काय
अरे लोकांचं सांग, स्वतःच कशाला सांगतो?
कसं सांगायचं?
अरे सकाळी घरातून बाहेर पडायचं, या वाडीतून त्या वाडीत, या वरच्या आदोसवरून तिकडे खाली, त्या खालच्या वाडीतून तिकडे बाबा गावठणवाडीत, गावठणवाडीतून तिकडे वरच्या वाडीत, गोल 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 फिरायचं.
हा त्या वाडीत, हा, गावभर, हा, गावभर फिरायचं.
याची कळ त्याला, त्याची कळ याला, गावभर बोंबाबोंब करायची.
हा, आणि मग बाबा, हा, आणि
रात्री घराकडे आला की बायकोच्या जवळ जायचं, बायकोच्या कानात हळूच सांगायचं.
बायकोच्या कानात एवढा हळूच सांगितलं, बायको का बहिरी आहे
किती वेळा सांगितलं, स्वतःच्या बायकोचं काय सांगू नको, तुझी बायको बहिरी ती आम्हाला माहिती आहे, त्यांना कशाला सांगायला पाहिजे?
काय ते? ए माझी बायको नाही बहिरी, याची बायको बहिरी.
अरे दिवसभराचं सगळं घडलेलं काय बोंबलून सांगेल, हळूच सांगायचं.
मग कशा सांगायच्या? हळू सांगायच्या असतात.
असा बाबा पहिला प्रकार. दुसरा प्रकार नागमोडी टिकली,
दुसरा प्रकार नागमोडी वाकडी तिकडे टिकली, म्हणजे कशी काय?
ती एकदम भारी. जी महिला नागमोडी टिकली लावते
तिचा नवरा बाबा कसा असतो?
तिचा नवरा म्हणजे कसा, दररोज संध्याकाळी 7:45 झाले की पावशेर मारायची, की सरळ नाही घराकडे, वाकडे तिकडे ए, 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 एकदा इकडे एकदा तिकडे, सरळ जायचं नाही.
हा हा, अरे वैदी घ्यायची, मग कसं?
हा.
भुजभर जास्त झाली तर?
भुजबळ जास्त झाली तर काय उचलून आणायला लागते.
आपल्या पायाला काही दुखत नाही.
आणि जर उचलून आणलं नाही तर मस्त त्याचं सिंहासन आहे.
हा? कलमाच्या बागेत.
गटारी.
इकडे कलम खूप आहे.
सकाळी येतोय, सकाळी येतोय.
हा.
असा जो नवरा असतो नागमोडी टिकली लावते.
त्याची बायको बाबा हा.
आणि तिसरा प्रकार अतिशय महत्वाचा आहे.
सगळ्यांसाठी बाबा.
म्हणजे?
तुम्ही आज इकडे पहिल्यांदा आलाय.
मग?
समोर सगळेजण वाटेवर बसले आहेत बघा.
वाटेवर म्हणजे?
इकडून जर तुम्हाला गाडीपर्यंत जायचं असेल तर काहीतरी जरा तोंड सांभाळून व्यवस्थित सांगा.
हा. अरे बाबा.
नाहीतर ही लोक काय तुम्हाला आता सोडत नाही.
काय आहे?
हा.
आपण अजिबात घाबरायचं नाही.
म्हणजे कसं?
अजिबात घाबरायचं नाही.
मग काय करायचं?
जोपर्यंत तिथे मांड आहे तोपर्यंत तिथून काय दगड मारणार नाही.
तोपर्यंत आपण राजा आहे. हा.
काळजी करायचं नाही. तिकडे गेल्यावर काय ते बघूया बाबा.
हो.
तिसरा प्रकार.
कोणता बाबा?
तिसरा प्रकार म्हणजे गोल टिकली.
गोल टिकलीचं काय गुणधर्म आहे बाबा?
बघा बऱ्याच महिलांनी या ठिकाणी गोल टिकल्या लावलेल्या आहेत.
जरा काहीतरी विचार करून सांगा.
जी महिला गोल टिकली लावते
तिचा नवरा बाबा कसा असतो?
तिचा नवरा कसा असतो?
कसा असतो?
ती पण ती मध्ये गुलाबी साडी नेसून बसलेली काकी कशी बघते बघ माझ्याकडे टाका मला.
अरे बाबा.
तिचा नवरा आता आम्हाला कसा कळणार बाबा? जी महिला गोल टिकली लावते तिचा नवरा बायकोच्या भोवती गोल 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 गोल, माझीच बायको.
हो. तिचा नवरा बाबा कसा असतो? म्हणजे बाकीच्यांचे काही खपल्या की काय?
ए, बाकीच्यांच्या बायकांकडे तुझा लक्ष आहे.
ए, माझ्या कशाला?
अरे, प्रेमाची असते, लाडकी असते.
हा, लाकडी असते.
असे जवळजवळ 100 प्रकार माझ्याजवळ आहेत.
बस, धन्यवाद.
बाबा रे, टिकलीचे असू दे, दगड कुंकवाचे असू दे, अशा पाच जणी सुवासिनी लागतात.
हा. हा. लागतात.
लागतात.
पूर्वीच्या माई भगिनी कुंकू लावत होत्या तेव्हाचे नवरे कसे धष्टपुष्ट होते.
तेव्हाचे नवरे दष्टपुष्ट आता इथे दिसेना झालंय कोण मला.
हाय हाय.
म्हणजे सगळेच टिकल्या लावायला सुरुवात केले.
आता टिकली आली म्हणल्यावर काय परिस्थिती झाली?
सगळं बारीक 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 व्हायला लागले. हे बघा, हे इथे आहे बघा उदाहरण.
होय, कलियुग आहे बाबा.
सगळं बारीक बारीक, जाड काय होणार नाही.
अरे बाबा, कलियुग आहे.
हा.
कलियुग आहे.
या कलियुगामध्ये देवाचं नामस्मरण कुणाला नको आहे?
बरोबर आहे महाराज.
इथे एखादा व्हिडिओ पिक्चर लावून ठेवला असता माणसं एकामेकावर बसली असती.
हा. महाराज,
कथा कीर्तनावर झोप आहे, तरी पण
बरोबर आहे.
कसं आहे माहितीये का?
बाबा देवीची सेवा केली पाहिजे.
केली पाहिजे.
हा.
साधू संतांनी सेवा कशी केली आणि आपण कशा प्रकारे सेवा करतो?
नाही महाराज, पाच जणी सुवासिनी लागतात,
हा,
है.
पाच जणी सुवासिनी लागतात
पाच जणी गोंधळी लागतात.
हो.
आणि पाच जण दिवटे लागतात.
पाच जीवाच्या काट्या लागतात.
ए काट्या नव्हे रे येड्या.
पोचवायचंय तुला.
ए.
शिव्याच्या काट्या कशाला पाहिजे?
मग असे उदे उदे करून फिरले पाच जण, ते पाच जण दिवटे लागतात.
हा. दिवटे लागतात.
त्यांनी पाचशे 15 मिळून हा तुळजापुरामध्ये गोंधळ उत्पन्न झाला.
हा.
आणि त्याप्रमाणे आज आदिमाया शक्तीच्या मंदिरामध्ये हा गोंधळ होतोय.
हा.
आपण सेवा कशा प्रकारे करतो?
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी भवानी सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
तुळजापुराच्या घाटात वाट पाहते भक्तांची, तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
गोंधळ. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी भवानी सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
आली पुनवची रात, चांदण पडल डोंगरात.
आली पुनवेची रात, चांदण पडल डोंगरात.
आली पुनवची रात, चांदण पडल डोंगरात.
आली पुनवेची रात, चांदण पडल डोंगरात.
हाती घेऊन या पोत, सारा आनंद देवळात.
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 आले आमचे ना धावून, नाही भेदभाव पोटात. आले आमचे ना धावून, नाही भेदभाव पोटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वारा गारगार सुटलाया, काटा अंगावर उठलाया.
वारा गरगर सुटलाया, काटा अंगावर उठलाया.
वारा गारगार सुटलाया, काटा अंगावर उठलाया.
वारा गरगर सुटलाया, काटा अंगावर उठलाया.
उद कापूर पेटलाया, सारा सुगंध सुटलाया.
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 काय सुचेना बाई मला या थंडीच्या लाटत, काय सुचेना बाई मला या थंडीच्या लाटत. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते.
भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
गाडी करून घुंगराची वाटबाई चालली डोंगराची.
गाडी करून घुंगराची वाटबाई चालली डोंगराची.
गाडी करून घुंगराची वाट चालली डोंगराची.
गाडी करून घुंगराची वाटबाई चालली डोंगराची.
ओढ मनात देवीची, केली तयारी जत्रेची.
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 अमित गोंधळी येईल ग या जत्रेच्या थाटात. अमित गोंधळी येईल ग या जत्रेच्या थाटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिके सत्वाची उभी राहून ताटात. माझी अंबिके सत्वाची उभी राहून ताटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. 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 वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
जोरदार टाळ्या.